दे सगळं.
आजीला बोलव म्हटलं मी तुला.
यायले आजी.
दे टाकून.
हो का? रोहिणी कर.
आजी.
आई नमस्कार.
नमस्कार.
बरं वाटलं का तुला?
हाव रे भाऊ, काल डोळाच उघडला नव्हता ना. आज कसं काय बरं वाटायला रे?
हा, तू लेकान उठीला ना तुला झोपेतून.
हा. काल मला असं डोळा उघडाच वाटत नव्हता. सकाळी मला काही खावंच वाटत नव्हतं. सकाळी मग मी अर्धी पोळी ते घास खाल्लं की पाणी प्यायची, घास खाल्ला की पाणी प्यायची. गिळलं मग कसं आता भंडाऱ्यात गेली होती, मग वरण खाल्लं आणि चवदार तोंड पडलं.
तू किती लेकराला सांभाळशील आता?
हं? सांभाळत नाही बरं 8 दिवस.
किती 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 लेकराला सांभाळशील ते विचारायला मी. किती?
तीन.
हा,
तीन.
तू एकच सुधरू देत नाही आई.
नाही रे भाई, ती खेळती आता.
हा,
मोठी मोठी झाली ती आता.
कोण?
बाई.
हो का? भाऊ कुठे गेला? हा, कुठं?
भाऊ गेला बाहेर गावी.
खूप साऱ्या कमेंट आल्या त्या मला, तुमची आई काही व्हिडिओमध्ये दिसली नाही.
हं. सांगायचं ना तर बरं नाही वाटत.
सांगितलं मी.
हं.
तू दुकानात नव्हती गेली का?
हं.
रोहिणी, आजीला बोलू बरं.
बाई घेऊन नव्हती गेली का दुकानात?
हा,
आजी, आजी, आवाज द्याला
कधी जाऊ दवाखान्यात आता?
तुम्हाला.
जाणे एक दोन दिवस.
मित्रांनो, जाणार आहे आम्ही दवाखान्यात. आहे की नाही?
हं.
काय काय नाही बघू आता. आणि सगळे खुश झालेले घरातले, मी पण खुशच आहे. आहे ना काय?
हा. खुशीच होईल ना कोणाला बी.
हा.
दुःख थोडी त्याचं. कोणाला खुशीच होते ना.
मनीष ताईने काय व्हिडिओ बनवेल बाप,
हम्म.
आई,
हम्म.
3 बाळांची आत्या.
हम्म.
ते तीन टाकले मी.
तर हे बघा, नमस्कार.
नमस्कार.
हे खायचं आमच्या बाळाला.
काय बनवायली तू?
बाळ.
मक्का टाकायला उकडायला.
रोहिणी बनवत आहे उकडलेला मक्का.
हं. तेच विचारायला केला ना आता.
नमस्कार नाही करायचं का तुला? कधी? हो का?
हा.
बर,
ते तीन टाकू का पूर्ण टाकू पाच?
कोण कोण खाईल? दे सगळं.
आजीला बोलव म्हटलं मी तुला.
यायले आजी.
दे टाकून.
हो का?
आजी.
रोहिणी करते मक्के. बघू रोहिणीच्या हातचे मक्के खाऊन आज.
बोलवलं आजी.
रोहिणीला दादांनी सांगितलं, ओम दादांनी सांगितलं, तुला काय खायचं तर नवऱ्याला सांगायचं, नाही तर आईला सांगायचं. रोहिणीला मक्का खायची म्हणून नवरोबानी मक्का आणला.
हो का?
तिनं मला सांगितलं होतं ती.
तू रेसिपी बंद आहे काय?
हाव ना भाऊ, नाही ना, त्यांनी मला सांगितलं होतं, तिनं मला मसाला खिचडी खायची, उद्या बिद्या करून घे.
हा, हो का?
हां, वहिनी म्हणली होती मला आई धपाटे खायचे, मग दिले मग मी 2 दिवस धपाटे.
आजी. परी कुठे?
परी आहे घरात, परी मोबाईल बघते. मोबाईल दिला नाही की झोपून जाईल ती मग.
तुम्हाला वेगळ्या पद्धतीने मित्रांनो हे करून दाखवतो मी आज ते मक्के. उकडून सगळेच खातात, पण मी आता थोडं वेगळं दाखवणार आहे तुम्हाला. तुम्ही ते ट्राय करून पहा, आज भारी लागते ते मक्के.
डोळ्याचं औषध टाकते ती बाईच आली का म्हणून म्हणलं मी.
झाल्यावरच तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये.
तुमच्यापेक्षा म्हातार म्हातार वापरते.
मला सांग, डोळ्याचं औषध टाक.
कोणची बाई?
देऊ का?
ती बाई कशाला जवळ ना सांगू.
आजी नमस्कार.
हा. नमस्कार.
कसं काय तब्येत तुमची व्यवस्थित आहे ना?
व्यवस्थित मस्त. डोळे बिळे आता.
तुम्ही जे सांगितलं तेच घडलं.
हा, चांगलं हो.
हा
हो ना. चांगलं.
हा, आता काळजी घे म्हणा रोहिणीला जरशिक. रोहिणी काळजी घे जरशिक. हा,
हो ना.
काय करेल तू आता?
पाणी टाकले
कशात?
कुकर मध्ये.
आता लहान नाही राहिली तू, व्यवस्थित बोलायचं
हो.
है ना गाई?
हो.
हा, व्यवस्थित राहायचं आता, व्यवस्थित हातवारे करायचे नाही.
हातवारे कुठे करते हो, बसूनच काही करीत नाही ना.
हा, हे बघा एवढे मक्के खाणार आहे आम्ही आता.
तुम्हीच खाणार.
आणि तू, तुला नाही आवडत?
आवडते, पण आता नाही खाऊ वाटायला.
काऊन?
नाही तुम्ही दोन दोन खाता.
मी थोडं वेगळ्या पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे. उकडाचे तर असेच साधे सिंपल मीठ टाकून, बाकी मी तुम्हाला दाखवतो पुढं. हे बघा आमचं बाळ आलं.
बाळ
नमस्कार बेटा, नमस्कार बाई. तू काय करते बाई?
पाय दुखायले पाय.
आई असं काय केलं का?
पायाला विकला आज लय खेळली,
कवर हा
लय विकला हे खेळली ना.
पाय दुखायला म्हणते बाबा रोहिणी. आई एवढी कशी तुम्ही शाळेत पाठवा ना तिला आता.
ये बाई, येऊन जा, येऊन जा, येऊ नको बाई.
आज सुट्टी होती ना रे भाऊ, काल नेलं होतं ना,
येऊ नको. येऊ.
उद्या नेईन ना आता.
हा.
सगळ्यांना राख्या बांधल्या आणि मलाच राखी नाही बांधली.
काऊन परी वाले नाही का?
काऊन तुला तुझ्या सालून बांधली नाही का?
ती सख्या बहिणीचा मान असतो.
मग तू
असं की बहीण आली का बा?
मग आता मी सांगू का तिला ये म्हणून?
आता सांगू नको आणि काही नाही.
आता सांगू नको, ती येणार आहे
तिला
ते मोठ्या
महालक्ष्मी.
ये म्हणली तर ती म्हणते
भाऊलाच व्हिडिओवर म्हणली मी पुढच्या वर्षी येईन.
अरे
नाही, महालक्ष्मी येणार आहे
काय बोलू मित्रांनो, मी आता सांगतो.
काहीच बोलू नको. ते आपण तिला ती रक्षाबंधनला येणार होती, पण मग मी म्हणलं बाई रक्षाबंधनला येऊ नको, हे दोन्ही भावजय अशा आहे, तू महालक्ष्मी ये.
हा
म्हणून.
रक्षाबंधन रोज येतं का? रोज येतं रक्षाबंधन?
महालक्ष्मी रोज येते का?
ती तर दरवेळेसच येते ना ती महालक्ष्मी आता.
नाही मग पाहुणा आणत नाही दोन दोन वेळेस,
सासरवासी नाही ती,
आणि लेकरं घरी राहत नाही भाऊ, 15 दिवसाचा फरक.
सासरवासी नाही. सासरे म्हणलं की बाई
बाबा आता
बाबा भाऊ मै लेकाली ना, मै लेक सगळं काम आवडते महालक्ष्मी.
सासू
मला मी बोलवायले ना कामासाठी,
मी कामासाठी थोडी बोलावलो तिला.
मग आता बाई
मग हात ओढून घेते ना ती.
तुला इथे कशाला तू रोहिणीला मला तू राहू नको रोहिणी, त्या मागे येते का जाते का?
महालक्ष्मीतलं किटकच काम आहे ना.
सासरवासी नाही ना लिकीचा
मागच्या वर्षी आली का फिर आपल्या घरी रोहिणी?
आणि आता
आता महालक्ष्मी नाही येत म्हणे, त्याच्या घरी महालक्ष्मी आता.
आई आपण ते भाजले नव्हते का, ते भाजले आणि परी येऊन इकडे म्हणते आई ते संपले, तिनं खाऊन घेतले.
हा
खाऊ
मक्का दे, मक्का देतो, थांब 2 मिनिटं थांब.
ते बटन दिसत असेल मित्रांनो तुम्हाला, आईचे 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले.
मक्का खाती मक्का.
आमच्या घरात आता 3 बटन झाले, 3.
आता भाऊचं राहिलेलं आणि मनीषाचं एक आलं ना,
हा म्हणजे घरात आपल्या ग, ती तिकडे राहते ना, आहे की नाही?
तिचं काय कर तिचं तिला
तिचं तिथं
नेलं तिने
हो का?
काय नाही असं ते झालं इथं कवा
2-3 महिने
खरं का?
बाकी दाखवतो मित्रांनो तुम्हाला मक्के केले रोहिणीना, ते झाल्यावर तुम्हाला दाखवतो. चला फायनली आपलं झालेलं आहे बघा हे मक्के उकडणं. तर मी तुम्हाला सांगणार, तुम्हाला म्हटलं होतं मी थोडं वेगळं. हे बघा मीठ घेतलं, लिंबू घेतलं, थोडं तिखट घेऊ इकडे बरं
टाकू याच्यात.
टाक थोडंसं, लय तिखट झालं ते. आता त्याला मिक्स करा एका चमच्यानं.
ते सुरतला खाल्ले तसे करायले का?
वेगळी पद्धत. हे बघा आईने केलं आता मिक्स. आता मस्त याला लावायचं. लाव गाय, हा लाव याला.
आपण घरी यायचं टायमाला खायला होती सुरतला.
चांगलं लाव. बघ बरं खाऊन रोहिणी.
पहिलं खायला
तू काय तू
आधी आईला द्या ना. मी नाही खात
मी साधी रेसिपी नाही मानता येणार, हे मी माझ्या मनाने बनवलं. धर. हे बघा असं काही बनवलं. धर. मीठ टाक याच्यात,
मी नाही खात एवढं. एक काढणार
मीठ टाक. रोहिणी खाऊन दाखवणार तुम्हाला.
कस बाईट
माझ्या आईला जेवणाची.
हे बघा, चल काय
तिखट ते तिखट पूर्ण मिक्स केलं टाकून
थोडस काय ना कसं लागतं सांग ना.
ते खाल्लं तर भारी लागत होतं.
पाय तसं हे जे रेग्युलर खाते आपण त्याच्यापेक्षा पाय कसं लागतं,
बरं
भारी लागतं ना. तर कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ सांगा. हे बघा असं तुम्ही घरी ट्राय करून पहा आणि खरं भारी लागतं ते.
आता हो ना,
आहे ना, भाजून केलेलं वेगळं आणि असं केलेलं वेगळं. मी काय जास्त अवघड मध्ये नाही, सोपीच रे हे ते. तर बाकी व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंट मध्ये.
त्यांनी बघितलं म्हणून म्हणले तुम्हाला.
मै रेसिपी खाऊ काय
मस्त एकदम सुंदर छान.
ही आई खायली भात छान झाला का? तर ठेवू का मग आता, चला.
ठेवायचा.